नमस्कार, मी आजिनाथ गोरे, एसव्हि ॲग्रो या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. आपण आलो आहोत आसडी या गावामध्ये आप्पा करपे यांच्या प्लॉटमध्ये. मी जेव्हा पहिल्या पहिल्या वेळेस प्लॉटला आलो होतो, त्यांच्या प्लॉटला सडचा प्रॉब्लेम होता आणि पहिली गोष्ट म्हणजे त्यांचा प्लॉट डेव्हलप होत नव्हता. तर त्यांना आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया त्यांचा परिचय वगैरे आणि त्यांना रिझल्ट कसे आले, त्यांनी जे प्रोडक्ट सोडले त्याच्याविषयी, त्याच्यानंतर त्यांचा प्लॉट कसा झाला. नमस्कार दादा.
नमस्कार, माझं नाव आप्पा कडुबा करपे, राहणार आसडी, तालुका सिल्लोड, जिल्हा संभाजीनगर.
हां, जर पहिल्या वेळेस मी जेव्हा व्हिजिटला आलो होतो तर तुम्हाला मी sv_k_59 आणि sv_k_drip हे दोन्ही ड्रिचिंगसाठी दिले होते.
तर हां, दिले होते.
त्याच्यानंतर प्लॉटची अवस्था कशी झाली तुमची?
प्लॉटची अवस्था तर एकदम भारी झाली. तेव्हा तर जागेवरच थांबलेला होता प्लॉट आणि स्टंप चांगले निघले आणि ग्रीनरी चांगली आली, एकदम भारी लगी.
ग्रीनरी वगैरे कशी?
क्वालिटी पाहू शकता तुम्ही.
आणि त्याच्यानंतर मग मी तुम्हाला आपल्या प्लॉटमध्ये सडचा प्रॉब्लेम आला होता, तर सडचा प्रॉब्लेम आल्यानंतर मी तुम्हाला आणि सड आणि निमॅटोडचा थोडासा प्रॉब्लेम होता, त्याच्यानंतर आपण तुम्हाला राऊंडर पिन एक्झॅक्टम दिलं होतं.
हां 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 हां,
एक्झॅक्टम सोडल्यानंतर तुम्हाला रिझल्ट कसे आले?
नाही, एकदम भारी आली. प्लॉट तर जागेवरच थांबेला होता तोपर्यंत.
हां,
तुम्ही ज्यावेळेस आले त्यावेळेस तुम्ही अवस्था बघितली होती आणि आता तुम्ही आले तुम्हीही बघितली पुन्हा आता डबल.
हो, हां.
तर एकदम भारी. मग निमिटोरचा नाही, काहीच नाही आणि प्लस स्टंप बी चांगली आहे आणि प्लॉटचं एकदम भारी आहे.
सड कसं आहे? सडचं काय प्रॉब्लेम?
सड जागेवरच थांबेली.
सड जागेवर
हो हो, सड अजिबात नाही आता.
तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता याच्याबद्दल?
शेतकऱ्यांना हेच सांगू शकतो की आता या अशी समस्या आहे तर हे तुम्ही वापरून पहा बा एक वेळेस.
एसव्हीचे प्रोडक्ट जे ते वापरून बघा.
हा हा हा, एसव्हीचे प्रॉडक्ट जे आहे ते वापरून पहा एवढी वेळ, नंतर तुम्ही स्वतःच मागून घेसान.
हां हां, स्वतः तुम्ही मागून घ्याल समजा.
हां,
धन्यवाद.
धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.